श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त आज 17 फेब्रुवारी आडस येथील शांतता बैठकीचे आयोजन करण्यात आले. या ठिकाणी धारूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. तर या शांतता बैठकीत उपस्थित गावातील नागरिक शेळके सर, इंगोले सर, चंद्रकांत शिंदे, विष्णू मायकर, रामदास साबळे, संतोष ढोले, गोरख गायकवाड, विनोद वाघमारे, बाळासाहेब देशमुख, उपसरपंच गोविंद पाटील, बिभीषण शेंडगे व आडस पोलीस चौकीचे प्रशांत मस्के व इतर गावातील नागरिकांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. या शांतता बैठकीचे प्रस्ताविक रामदास साबळे यांनी केले व सूत्रसंचालन शिवरुद्र आकुसकर यांनी केले आणि मार्गदर्शन धारूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे यांनी केले. मी प्रतिनिधी छाया उमाप, news A1 Maharashtra.
या ठिकाणी आडसगावमध्ये आपण शांतता कमिटीची मीटिंग घेत आहोत शिवजयंती उत्सव पार्श्वभूमीवर. सर्वप्रथम मी संपूर्ण जगाला आदर्श असणारे जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करतो, ज्यांचा ज्यांचा आदर्श संपूर्ण जगाने घेतला आहे आणि जे आपल्या जीवनाचे मार्गदर्शक आहेत, ज्यांचे विचार ऐकून अंगावर शहारे येतात आणि जीवन जगण्याची एक वेगळी उमेद आपल्याला मिळते, असं नाव जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपण सोमवारी साजरी करत आहोत, किंबहुना आपण कालपासून जयंती उत्सव साजरा करत आहोत. काल पण आपल्या गावामध्ये खूप छान पोवाड्याचा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. आज कीर्तनाचा कार्यक्रम आहे, परवा दिवशी व्याख्यान आहे आणि 19ला आपण मिरवणूक साजरी करणार आहोत. तर मर्दानी खेळ सुद्धा आपण आयोजित केलेले आहेत. तर सर्वप्रथम मी आपल्या शिवजयंती उत्सव समितीचे गावकऱ्यांचे खरंच अभिनंदन करतो की त्यांनी कौतुकास्पद असे उपक्रम, जे तालुक्याच्या ठिकाणी असे उपक्रम मला बघायला मिळाले नाही, धारूरसारख्या ठिकाणी पण असे उपक्रम नाही बघायला मिळाले, ते आपण या ठिकाणी आपल्या गावात आयोजित केलेत. आणि जे आपण वक्ते आणि कीर्तनकार बोलवलेत ते जर यूट्यूबला सर्च केले तुम्ही तर ते नामांकित असे फॉलोअर्स असणारे व्यक्ती आहेत, कीर्तनकार आहेत. खरंच मनापासून मी शिवजयंती उत्सव समितीचे आणि नागरिकांचे खूप आभार व्यक्त करतो. आणि शांतता कमिटीची सभा आपली या ठिकाणी संपूर्ण झाली असं जाहीर करतो. Thank you.